तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. कालच त्यांनी मला सांगितलं होतं की उद्या एकादशी आणि मला भगरीचे धिरडे बनव म्हणून. मी काही खिचडी वगैरे खाणार नाही आहे, कारण की काल पण त्यांना गुरुवारचा उपवास होता, आज पण एकादशी आणि उद्या पण शनिवार, असं तीन दिवस कंटिन्यू उपवास आहे. तर मग म्हणे की आज तर मी खिचडी नाही खाते, काल पण खाल्लेली आहे, तर मस्त भगरीचे धिरडे बनव. आणि काल सांगितलेलं होतं की उद्या मला सकाळी लवकर जायचं आहे, तर लवकर उठून आवरून दे माझं. त्यामुळं मी सकाळी लवकर उठले आणि आता भगरीचं पीठ वगैरे दळून घेतलं, एका बाजूला झिरकं टाकले आणि एका बाजूला धिरडे बनवते. तर चहा वगैरे झालाय. आता गरमागरम धिरड्यासोबत ना झिरकं छान लागतं आणि त्यांना आवडतं, तर त्यांच्यासाठीच बनवायला घेतलं. आता साईज आणि शेप थोडासा इग्नोर करा, कारण की घाईघाईमध्ये आणि पहिलं धिरडं आहे त्यामुळं ते थोडंसं वाकडं तिकडं झालं आहे, पण टेस्टला खूप छान झालेलं होतं आणि गरम गरम खाल्लं ना तर आणखीनच छान लागतं. यामध्ये फक्त भगर साबुदाणा आणि एखादं बटाटे किसून टाकायचं एकदम बारीक, मीठ मिरची आणि शेंगदाणे, खूप छान लागतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आता एवढं करूपर्यंत ना श्राव पण उठून बसली होती, मग तिच्यासाठी पण दुधी भोपळ्याचा एक पराठा बनवायला घेतला, म्हणजे चपाती टाईपच, त्यामध्ये दुधी भोपळा आणि मीठ मिरची वगैरे टाकली. आत्ता वाजले जवळजवळ साडे अकरा आणि सगळं काम आवरण्यामध्ये ना एवढा वेळ कसा निघून गेला तो पण समजला नाही. आता भरपूर भूक लागली आहे. मला पण एकादशी आहे, पण मला काही ते झिरका आवडत नाही. मग धिरड्यासोबत काय खावा हा प्रश्न चालू होता. तर बटाट्याची चटणी आवडते, मला पण आवडते आणि श्रावला पण आवडते, तर म्हटलं चला तीच बनवून घेऊयात. ती एकीकडे बनवून घेतली आणि त्यासोबत ना गरमागरम धिरडे असले का खूप टेस्टी लागतात खायला. तर मस्त अशी चटणी बनवून घेतली. किती टाईम होतो ना एक एकटीला आवरण्यामध्ये खरंच समजत नाही, आणि एकटीला करायचं असलं का मग आपल्याला जरा जास्तच कंटाळा येतो. तसंच माझं झालं होतं, थोड्या वेळाने करूया थोड्या वेळाने करता करता बराच उशीर होऊन गेला. आता जेव्हा चक्कर यायला लागली ना तेव्हा समजलं की नाही आता आपण करून घ्यायला पाहिजे. तर मस्त अशी बटाट्याची चटणी बनवली. ही ना माझी मम्मी बनवत असती, खूप छान लागते. तर म्हटलं चला आपण पण त्याच पद्धतीने बनवूयात. आणि इकडं धिरडे बनवून घेतले, चटणी पण बनवली आणि गरमागरम खायला ना मज्जाच काही वेगळी येते. आता आयतं तर आपल्याला कोणी खायला देणार नाही आहे, पण म्हटलं चला आपणच एकीकडं बनवूयात आणि एकीकडं खाऊयात. बटाट्याची चटणी आणि त्यासोबत आहे ना भगरीचा डोसा. आता आमच्या इकडं तर धिरडं म्हणतात, तुमच्या इकडं मे बी डोसा म्हणत असेल, काही जण डोसा म्हणतात, काही जण धिरडं म्हणतात. हां, पण पिलूची आणि माझी एवढा फेवरेट आहे ना तो की आम्हाला तो खूप आवडतो. तर आम्ही आता आहे ना जवळजवळ बारा वाजले तेव्हा बनवलाय आणि हे बघ इतकी छान झाली ना चटणी डोसा. तर चला आम्ही आधी जेवण वगैरे करतो आणि त्यानंतर भेटतो.
आता फक्त दोन दिवस राहिले, म्हणजे आजचा आणि उद्याचा. उद्या तर आम्हाला जायचंय आणि बॅग पॅक करायच्या होत्या. म्हटलं पहिल्यांदा झोपावं थोडा वेळ, शाहू झोपलेली तर.
मग कसलं काय खाली झोपायला गेले तर असं झालं की नाही बापरे आपलं बॅग पॅक करायचे आहे, हे काम राहिले ते काम राहिले ते काम राहिले, असे इतके काम आठवले की बस मग उठले, म्हटलं चला आता नाही आपलं कामच करून घेऊयात, कारण की ते जर नाही केलं तर मग आपले हाल होतील. आणि घरी गेल्यावरती पण ना श्रावचं जर काही सामान विसरलं तर मग माझे जास्त हाल होतात की तिचं हे राहिलंय ते राहिलंय. आपलं कसं पण ॲडजस्ट होऊन जातं, को-, कोणत्या पण वस्तू असल्या किंवा नसल्या, पण तिला प्रत्येक गोष्ट पाहिजेच असते. तर म्हटलं चला आज तर पहिल्यांदा तिची बॅग पॅक करू, त्यानंतर मग आपली करूया. तर चला तर चला दाखवते तुम्हाला मी काय काय घेते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अजून पण दिवसभरात काय काय होते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. स्टे ट्यून.
जे शहरात राहत असतील आणि गावाकडे जात असतील ना असं सुट्टीला वगैरे, ते माझ्यासोबत नक्कीच रिलेट करणार. आता बघा ना, जायचं असलं तरी पण दोन तीन दिवसापासून मी कंटिन्यू आवरते. आता बॅग वगैरे पॅक करायच्या, त्यानंतर मग घरी जायचं. घरी तिथं आठ दहा दिवस राहायचं, तिथून परत आलं का तेवढ्या बॅग ओपन करायच्या, परत सगळे कपडे वगैरे धुवायचे, जे काही धुवून आणलेले असतील ते तसेच ठेवून द्यायचे, पण जे काही भरपूर सारे कपडे असतात ते परत धुवायचे, इस्त्री करायचे, कपाटामध्ये व्यवस्थित ठेवायचे, त्यानंतर घर आवरायचं. यामध्ये एवढा टाईम लागून जातो ना, म्हणजे माझा जवळजवळ असंच जाणार आहे महिना. त्यानंतर मग थोडंफार घरातलं आवरायचं आहे, मी तुम्हाला सांगितलं कालच्या ब्लॉगमध्ये, ते पण मग आल्यानंतर आवरायचं. तर आता अशा दिवाणामध्ये बॅग ठेवल्या ना तर पटकन सापडतात. तर मी आता एक दोन बॅग बाहेर काढल्यात, म्हटलं चला एकदा श्राऊची भरून घेऊयात आधी आणि त्यानंतर मग माझी भरूयात. आता एवढ्या बॅगमध्ये श्राऊचे कपडे बरोबर मावतील आणि कपाटामध्ये ना तिच्या भरपूर सारे कपडे झालेत. आता आहे एक दोनच वर्षाची, पण जवळजवळ आहेत ना दोन कप्पे फुल भरून तिचे कपडे झालेत. आता ही जीन्स दाखवली ना मी, ती दिदीची जीन्स आहे, आम्ही मापासाठी ठेवलेली होती इथं. आता तुम्हाला मी सांगते, मी बडबड करते पण बाहेर गाड्यांचा एवढा आवाज येतोय ना की माझा आवाज काही क्लिपमध्ये आला नाही, म्हणून म्हटलं चला आपणच सांगूयात. तर दिदूची जीन्स ठेवली होती मापासाठी, तिला ड्रेस घ्यायचा होता त्यासाठी. आता तिची जीन्स पण घेऊन जाऊयात. आणि अक्काचं मम्मीचं बरंचसं सामान राहिलेलं आहे, साड्या ब्लाऊज वगैरे, तर ते पण मला घेऊन जायचे. म्हणजे आजपासून जर सुरुवात केली तर उद्यापर्यंत माझं आहे ना टोटल सगळं सामान भरून होणार आहे. तर आता शोधते की कोणते कोणते ड्रेसेस न्यावा. ड्रेस तर भरपूर सारे न्यावा लागतात तिचे, सहा सात ड्रेस तरी नवीन आणि जे रेग्युलर यूजचे ते वेगळे. तर आता बड्डेचा फ्रॉक पण घेऊन जाऊयात, म्हटलं चला घातला कधी तर घातला, नाही घातला तर तसंच आणूयात. तसं पण ना लहान मुलांना कपडे जरा जास्तच लागतात, आपलं कसं थोडेफार दोन चार असले तर धकून जातात, पण लहान मुलांना जास्त लागतात, म्हणून तिचे कपडे वगैरे भरणं काम चालू आहे. आता एवढे ड्रेसेस काढले, आता यातून बघूयात. स्वेटर पण घेतलाय, टोपी पण घेतली, म्हटलं यादा कदाचित थंडी वगैरे असली किंवा जर पडली ना दिवाळीमध्ये तर उपयोगात येईल, त्याच्यामुळे एक स्वेटर एक टोपी घेतली आणि दुपटं वगैरे घेतलं. आणि एवढे सगळे नवीन ड्रेसेस आहेत, बाकीचे काही रेग्युलर यूजचे ड्रेसेस आहेत. चला आता तिची बॅग तर फुल झाली. त्यानंतर तिचे एवढं सामान घेऊन तर नाही, अजून रबर, क्लच, पावडर, त्यानंतर जे काही तिचे मेन मेन औषधं असतात ना ते पण भरून घ्यावे लागतात. त्यानंतर रुमाल, सॉक्स या सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात. तर औषधं म्हणजे सर्दी खोकल्याच्या, आणि त्यानंतर मग आपलं रुमाल वगैरे जे असेल ना ते पण सगळं सामान भरून घेते.
यावर्षी पहिल्यांदा असं झालंय का मी पण साडी घेतली नाही आणि श्रावला पण ड्रेस घेतला नाही. तर श्रावला ड्रेस न घेण्याचं कारण एवढंच की तिच्याकडे एवढे सगळे कपडे झालेत आणि सगळे शॉर्ट होऊन जाऊ राहिलेत. तर म्हटलं आधी हे वापरून घेऊयात. आता बड्डेला पण ना तिचे सहा सात ड्रेस आलेले आहेत जवळजवळ, तर ते पण सगळे वापरलेले नाही आहेत किंवा घड्या पण मोडल्या नाही, तर ते आधी वापरून घेऊयात. आणि मला साडी न घेण्याचं कारण असं की तिला तिच्या बड्डेच्या वेळेस मी दोन साड्या घेतल्या होत्या, त्यामुळे आता मला साडी घ्यायची तर काही इच्छा नव्हती, कारण की कपाटामध्ये ऑलरेडी भरपूर साऱ्या साड्या झाल्या आहेत. तर ह्यावेळेस ड्रेस घ्यायचा आहे, पण मग दिवाळी झाल्यानंतर निवांत असा ड्रेस घेऊया, कारण की आता गर्दी पण एवढी भयानक आहे. बस आता घरच्यांनी ना म्हणजे माझ्या सासऱ्यांनी कालच आम्हाला कपडे घेण्यासाठी पैसे पाठवून दिले आहेत तिघांचे पण. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कपडे येताना घेऊनच या, पण आमचं चाललं आहे की नको, आपण आहे ना एकतर राहुरीला घेऊयात किंवा मग डायरेक्ट दिवाळी झाल्यानंतरच घेऊयात.
माझ्या भाचीला एक ड्रेस आणला होता मी वेस्ट साईडवरून, तर तिने आधी जीन्स ठेवली होती मापाला, ही तिची जीन्स आहे. तर मला असं वाटतंय की आम्ही आणलेला ड्रेस थोडासा मोठा होईल. हे बघा, आम्ही हा ड्रेस आणलाय तिला, छान आहे. हा शर्ट आहे आणि त्यावरती ही पिंक कलरची पॅन्ट आहे. तर मस्त आहे, डबल अस्तर वगैरे तिला, छान आहे. त्यांना खूप आवडला आहे म्हणजे माझ्या मिस्टरांना, तर त्यांच्या चॉईसचा घेतला आहे. आता दिदूला आवडतो का नाही हा मोठा प्रश्न आहे, तिला आवडायला पाहिजे, कारण की तिला आता आवड निवड सगळं समजायला लागलंय. तर तिच्या जीन्सपेक्षा थोडा मोठा आहे, ठीक आहे, एवढा चालून जाईल मे बी, बघूयात. जर नाही आवडला तर एक महिन्यात आपण रिटर्न पण करू शकतो असं ते बोललेत, तर मग ठीक आहे. जर तिला नाहीच आवडला तर मग आम्ही रिटर्न करू आणि चेंज करून घेऊ दुसरा एखादा. पण वेस्टर्न ड्रेस थोडेसे छान वाटतात आणि लहान मुलांना ना असे ड्रेस खरंच खूप छान वाटतात. तर तिचा पण ड्रेस पॅक करून घेते, नाहीतर मग तो जर विसरला तर परत हलवायचे, त्यामुळे तिचा पण ड्रेस आता पॅक करून घेते लगेच. हे तर झाले कपडे, त्याच्या व्यतिरिक्त रबर बँड, क्लच, अजून सॉक्स, रुमाल, हे सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तर त्या पण म्हटलं सॉर्ट आउट करून घेऊयात आपण. तिच्या छोट्याशा पर्समध्ये भरते, नाहीतर ही पर्स पण काही वापरल्या जात नाही. अक्काची साडी वगैरे राहिलेली ती पण घ्यायची आहे, ती पण घेते.
श्रावचे सॉक्स ठेवण्यासाठी ना मी एक छोटासा डब्बा बनवलेला आहे, त्यामध्ये जवळजवळ सात आठ तिचे जेवढे जोड आहेत ना सॉक्सचे तेवढे एकदम परफेक्ट बसतात. तर म्हटलं चला त्यातले चार पाच आपण घेऊयात. आणि काहींचे ना जोडी हरवून गेल्या आहेत, आता ते एकतर माझ्या सासरी किंवा माहेरी पडलेले आहेत किंवा मग इथंच कपाटात कुठंतरी असतील कपड्यामध्ये. तर चला हे पण सॉक्स ठेवून देते मी आता. त्यानंतर ना मला एवढे आवडतात ना तिला बेल्ट वगैरे लावायला, मी जवळजवळ एवढे बेल्ट गोळा केले म्हणजे एक डबा फुल भरला आहे. इतक्या दिवस काय ती बेल्ट लावत नव्हती, आप पण आत्ता थोड्या दिवसापासून ना तिला बेल्ट वगैरे लावायला आवडतंय, तर ते एक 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 बेल्ट लावती. त्या दिवशी ना खूप छान बेल्ट लावून गेलो होतो आम्ही हॉटेलला, पण तो बेल्ट हरवला आहे. त्यामुळे म्हटलं चला अजून काही तिला समजत नाही तर आत्ता काही लगेच बेल्ट वगैरे वापरायला नको.
क्लिप आणि रबर छान राहतं. तसं पण बेल्ट लगेच निघाला का तिच्या डोक्याचा, मग ती केस घेऊन येते, आई हे पाय, हे आई हे पाय, म्हणजे तिचे केस डोळ्यावर आले की तिला ते एकतर मागं घेता येत नाही आणि तिने घेतले तरी पण ते पुढे येतात. त्यापेक्षा रबर बँड लावलं किंवा क्लिप लावल्या ना तर एकदम फिटिंग बसतात आणि तिला पण अनकम्फर्टेबल वाटत नाही.
आता श्रावची बॅग पॅक झाली, काही आठवत होतं तेवढं सगळं सामान घेतले आणि काही राहिलं ना तर मग ते आज आणि उद्या आठवलं तर तेवढं बॅगमध्ये ठेवून देईल. बऱ्यापैकी जवळजवळ सगळं झाले. दिवचा ड्रेस घेतला. आता माझी बॅग भरायची, त्यामध्ये अक्काचं काही सामान राहिलं जसं साडी वगैरे, त्यानंतर माझ्या मम्मीच्या त्या पण भरायच्या आहेत. तर चला आता माझी बॅग भरून घेते मी, म्हणजे माझा बराचसा लोड कमी होणार आहे.
ठरवलं होतं की माझी बॅग पॅक करून घेईन, पण त्यानंतर भैया आणि ऑफिसमधून आले आणि आम्हाला थोडंसं सामान आणायचं होतं, घरी जाण्यासाठी पण पाहिजे होतं आणि इथं पण थोडंसं पाहिजे होतं, तर त्यासाठीच आम्ही निघालो होतो. आता श्राऊ रडती, तिला भैयाजवळ ठेवले आणि आम्ही जाऊन आलो बाहेरून. जे काही थोडंफार सामान आणायचं होतं ते आणले, जास्त काही नाही, किराणामध्ये दोन चार वस्तू आणायच्या होत्या आणि त्यानंतर दोन तीन भाज्या आणायच्या होत्या. आता श्राऊला भाजीपाला खायला द्यायचा आहे जास्त करून, त्यामुळं म्हटलं तिथं गेल्यानंतर पण इश्यू व्हायला नको, त्यापेक्षा आपण आधीच आणून ठेवूयात. तर थोड्याफार भाज्या आणल्या आणि त्यानंतर मग थोडंसं सामान आणलं, तेच भरून घेते. आता माझी बॅग कर पॅक करायचं राहिले ते उद्या आता मी उद्याच करते आणि त्यानंतर मग बाकीचा आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे पण आहे ते पण काम करून घ्यायचं आहे. तर चला आता हा व्लॉग मी इथंच एंड करते. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Bye friends.